QR code scan करा आणि पैसे तुमच्या खात्यात येतील, हे ऐकताच अनेक जण लगेचच स्कॅन करतात. पण खरी गोष्ट काय आहे माहितीये का? तो QR तुम्हाला पैसे देण्यासाठी नाही, तर तुमच्याकडून पैसे हिसकावून घेण्यासाठी असतो. जुन्या वस्तू विकताना, सेकंड हँड डील करताना किंवा डोनेशनच्या नावाखाली स्कॅमर QR पाठवतात आणि तुम्ही स्कॅन करताच हजारो रुपये अगदी सेकंदात गायब होतात. लक्षात ठेवा, QR code नेहमी पैसे देण्यासाठी असतो, पैसे घेण्यासाठी कधीच नाही. स्कॅन करा, पैसे येतील. 100% स्कॅम आहे. एक छोटासा स्कॅन तुमचं अकाउंट रिकामं करू शकतं आणि वर्षानुवर्षांची बचत एका क्षणामध्ये तुमची उडू शकते. म्हणून सावधान राहा. अनोळखी QR कधीच स्कॅन करू नका. तुमची सावधगिरीच तुमची खरी सुरक्षा आहे. अशाच दमदार फायनान्स जागृतीसाठी अर्थक्रांतीला नक्की सबस्क्राईब करा.